झाडावरती भरते जशी पाखरांची शाळा, झाडावरती भरते जशी पाखरांची शाळा, पाखरांची शाळा लेकरांची शाळा, झाडावरती भरते जशी पाखरांची शाळा.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत विविध व नाविन्यपूर्ण उपक्रमांचे आयोजन पर्यटन विभागामार्फत करण्यात येत आहे. Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीने एकवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत शिवछत्रपती रंगभवन सिटी एक्झिबिशन सेंटर Solapur येथे महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पाच दिवस चालणाऱ्या महासंस्कृती महोत्सवाचे रंगभवन येथे अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी उद्घाटन केले. या अंतर्गत पुढील चार दिवस Solapur च्या नागरिकांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा भरभरून लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सुंदर माझी शाळा या कवितेची सांगीतिक मैफिल व मधुरो बोरू ते ब्लॉग हा Marathi भाषेचा रंजक इतिहास सांगणाऱ्या कार्यक्रमाचे उद्घाटन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्या हस्ते झाले आहे.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम, हा जो उपक्रम आहे नाविन्यपूर्ण हा उपक्रम इथे घेतला जातो. या कार्यक्रमाचं आयोजन सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक संचालनालय Solapur जिल्हा प्रशासन यांनी केलेलं आहे. तर या कार्यक्रमाचा जो मुख्य उद्देश आहे, मी सुद्धा तो जी आर वाचला आणि आपल्यापर्यंत ते त्यातली जी भावना आहे ती पोहोचवावी असं मला वाटतं की स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळावं, लुप्त होत चाललेल्या कला व संस्कृतीचं जतन आणि संवर्धन व्हावं यासाठी या महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीस आयोजन करण्यात आलेलं आहे.
पाऊस पडू लागताच मन गाऱ्या भिंगुऱ्या खेळतं का? पाऊस पडू लागताच मन गाऱ्या भिंगोऱ्या खेळतं का? खळखळणारी नदी पाहून मस्त पोहायला पळतं का? समजून उमजून सांगूनही नक्की केल्यात ना चुका? समजून उमजून सांगूनही नक्की केल्यात ना चुका? टॅम्पलीस म्हणून बेंबीला किती वेळा लावलाय तुका? एकदा तरी बनवलाय का मातीचा मजबूत किल्ला? एकदा तरी बनवलाय का मातीचा मजबूत किल्ला? धुपन करून कधी परतवलाय मवळ माशाचा हल्ला? झाडावरची कैरी पाहून दगड मारावा वाटतो ना? झाडावरची कैरी पाहून दगड मारावा वाटतो ना? घरी जायला उशीर होताना अंधार मनात दाटतो ना? घरी जायला उशीर होताना अंधार मनात दाटतो ना?
गाईला चारा घेऊन तुम्हाला गोठ्यात कुणी पाठवते का? गाईला चारा घेऊन तुम्हाला गोठ्यात कुणी पाठवते का? सुरकुत्या असलेली म्हातारी बघून तुम्हाला आजी आठवते का? आणि बघा शेवट की आकाशातला पतंग बघून बोटातून रील सुटते का? आकाशातला पतंग बघून बोटातून रील सुटते का? आणि तोच पतंग फाटताना पाहून आपसूक वाईट वाटते का? धावत आहोत पुढे पुढे, मागे काही सुटतंय का? धावत आहोत पुढे पुढे, मागे काही सुटतंय का? बालपण किती सुंदर, माझं म्हणणं पटतंय का? बालपण किती सुंदर, माझं म्हणणं पटतंय का? बालपण किती सुंदर, माझं म्हणणं पटतंय का?
नाजूक हलके फूल बनावे पाठीवरचे दप्तर, कंटाळवाण्या धड्यावरती शिंपडावे अत्तर, मातीमध्ये पेरू अक्षर आभाळाचा करू फळा. झाडावरती भरते जशी पाखरांची शाळा, झाडावरती भरते जशी पाखरांची शाळा, पाखरांची शाळा, लेकरांची शाळा. झाडावरती भरते जशी पाखरांची शाळा. नाजूक हलके फूल बनावे पाठीवरचे दप्तर, कंटाळवाण्या धड्यावरती शिंपडावे अत्तर, मातीमध्ये पेरू अक्षर आभाळाचा करू फळा. झाडावरती भरते जशी पाखरांची शाळा, झाडावरती भरते जशी पाखरांची शाळा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.